असतील काळवंडलेल्या डोळ्यानं मामायच्या, पण घमंड आहे मले की आजही माझा चेहरा तिला जगात सगळ्यात सुंदर दिसतो. अरे मातीचं घर, मातीचं अंगण, मातीची चूल, अख्खा आयुष्य मामाईनं मातीतच कालवलं. मातीचं घर, मातीचं अंगण, मातीची चूल, अख्खा आयुष्य मामाईनं मातीतच कालवलं. लोक म्हणत असतील बापाले की काय तो कमावलं. अरे कमावील कसा, अख्खा आयुष्य मा बापानं माणूस बनण्यातच घालवलं. शेवटी शेवटी ते नामजप करायले, पूजा अर्चा करायले येळच नाही मामायले. शेवटी ते नामजप करायले, पूजा अर्चा करायले येळच नाही मामायले. तरी तिच्याच मनात मले खरा ईश्वराप्रती भाव दिसतो. आणि मंदिरात जाणं सोडलं रे मी बी, कारण उन्हानं काळवंडलेल्या मा बापाच्या पाठीवरच मले संध्याकाळी देव दिसतो. शेवटी याच मायबापाचं नामस्मरण करत मले मरण येऊ दे अन दम अशील देवा तर हा चमत्कार होऊ दे. शेवटी ह्याच माय बापाचं नामस्मरण करत मले मरण येऊ दे अन दम अशील गड्या देवा तर हा चमत्कार होऊ दे. तो स्वर्ग तो मोक्ष तुझा तुलाच राहू दे. तो स्वर्ग तो मोक्ष तुझा तुलाच राहू दे. पुन्हा फक्त एकदा याच माय बापाच्या पोटी जन्म घेऊ दे. पुन्हा फक्त एकदा याच माय बापाच्या पोटी जन्म घेऊ दे. पुन्हा फक्त एकदा याच मायबापाच्या पोटी जन्म घेऊ दे. वाव. हा, तुमची रसिकता बघून मला खरंच आनंद व्हायला लागलाय. लग्न झालेल्या लोकांच्या तर टाळ्या आहेतच, इकडे यंग जनरेशन बसलेली आहे मला वाटतं, है ना? हा आहे. मी इथं आलो त्यावेळेस मी नवरकर सरांना विचारलं, सदानंद सरला, बोरकर सरांना की बा हो बरोबर असू दे, आता आणलं तर पितो मी, मी पाणी काही पित नसतो. संयोजकांनी दिलेली बॉटल आहे, त्याच्यात काही मिक्स नाही. महाराष्ट्रातलं कला. नशा करो लेकिन नशा ऐसा करो कि कुछ देर तक टिक सके, यूं नहीं कि रात को पी सुबह को उतर जाएगी. मेरे वतन से दिल लगा के देख, जिंदगी नशे में गुजर जाएगी. तरुणांनो, कुठली नशा असली पाहिजे? हे भगतसिंग, राजगुरू, सुखदेव फक्त शिवाजी महाराजांचं नाव घेऊन होत नाही. छत्रपती शिवाजी महाराज की असे जय म्हणणारे लय आहे. फक्त जय म्हणून चालत नाही. हातात दोरा घातला, शिवाजी महाराजांसारखी दाढी ठेवली कोरून, म्हणून शिवाजी महाराजांचा मावळा होता येते का? 2-2 तास फक्त दाढी कोरायला लागते. डोक्याला चंदन लावलं, गळ्यात शिवाजी महाराजांचं ताईत घातलं म्हणजे शिवाजी महाराजांचा मावळा होता येते का?
शिवाजी महाराजांचे विचार आपण अंगीकारले पाहिजेत. माझा मावळा व्यसनाधीन असू नये, माझा मावळा वासनाधीन असू नये, हे शिवाजी महाराजांचे विचार आहेत. नाही तर हातापायाच्या काड्या आणि छातीच्या पत्रवाळ्या. अगरबत्ती पैलवान झालेले सगळेच्या सगळे तरुण बेंबीच्या देठापासनं वरडतात, आम्हाला जो नडतो त्याला आम्ही उभा आडवा फाडतो. याच्या कमरेवर पॅन्ट ठिकाणा झाली. आम्हाला जो नडतो त्याला आम्ही उभा आडवा फाडतो. मोबाईलवर इंस्टाग्राम, व्हॉट्सअप 3-3 वाजेपर्यंत झोपत नाही आणि सकाळी 11 वाजता उठतं हे कुंभकर्ण. आणि मग त्याचं व्हॉट्सअपचं स्टेटस बघा तुम्ही, सळसळतं रक्त, शिवबाचे भक्त, कपाळी भगवा टिळा, मी शिवरायांचा मावळा. हे बघा खैरा भांडा 11 वाजता उठणारा मावळा. गावात चोर सुटले हे बोंब जरी ऐकली, पयत निघतंय घरी आणि तिसऱ्या खोलीत अंगावर घेऊन झोपतंय अंधारात घाबरून. आणि पब्लिकमध्ये गेलं, दिला तर दणकाच, मोडला तर मणकाच, रातभर झोपलेलो होतो घाबरून. लहान लहान फेफरुट 3-3, चौथीत चौथीत पाचवीत 7-8 वर्षाचे, काहीच वयाची अक्कल नसते ते. मागं शिवाजी महाराजचा फोटो, व्हॉट्सअपचे स्टेटस बघा ते, भगवं वादळ, हिरवं वादळ, निळं वादळ, दिवसभर कोंबडं करून वाकवते मास्तर याला फळ्याच्या पुढे. आणि पब्लिकमध्ये गेले की झुकलो तो एकदाच आणि केला तर मुजराच, दिवसभर कोंबडं होत. महाराज कुठं आठवतात यायले? एखाद्या हायवेनं ट्रिपशी चाललेले असतात ट्रिपल सीट टू व्हीलरवर, एखादी फोर व्हीलर येईल फक्त क्रॉस करून पुढे जाऊ द्या, मग येईल संताजी घोरपडे, बाजीप्रभू देशपांडे एका दमात आठवतात. यायले वाटते आता पावनखिंड आपलीच आहे, आपल्यालाच लढवायची आहे. एका हातात आपल्या तलवार आहे, दुसऱ्या हातात आपल्या ढाल आहे. त्या गाडीचा स्पीड वाढवतात, त्या फोर व्हीलरच्या पुढे काढतात आणि मग त्या फोर व्हीलरकडे बोट दाखवून म्हणतात, बघतोस काय रागानं, ओव्हरटेक केलंय वाघानं. कुत्र्यासारखे मरतात हो. घरी आई वडील वाट बघतात, बघतोस काय रागानं, ओव्हरटेक केलंय वाघानं. अबे बघितलं अख्ख्या जगानं, हातपाय गळ्यात घेतले वाघानं. हे आदर्श आहेत का आपले? भगतसिंग, राजगुरू, सुखदेव. अरे त्या भगतसिंगांना विचारलं होतं, तुम्हारे दिल में कभी शादी का ख्याल नहीं आता, लड़की का ख्याल नहीं आता, आजादी ही मेरी दुल्हन है म्हणणाऱ्या भगतसिंगांचे शब्द होते, मेरे दिल में वो ख्याल आता नहीं, मैं सोचता हूँ आजादी के बारे में, मैं लिखता हूँ आजादी के बारे में, मैं बोलता हूँ आजादी के बारे में, आजादी के सिवा मैं कुछ सोच नहीं सकता. मेरे जज्बातों से, मेरे ख्यालों से कुछ इस कदर वाकिफ है मेरी कलम भी, इश्क भी लिखना चाहूँ तो इनकलाब लिख देती है, इश्क भी लिखना चाहूँ तो इनकलाब लिख देती है. हे म्हणणाऱ्या भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांच्या देशातले आपण सगळे तरुण आहोत.
त्यामुळं तरुणांनी पहिल्यांदा देशसेवेसाठी स्वतःला वाहून घेतलं पाहिजे. भगतसिंगांना वाचलं का नाही तुम्ही तरुण मंडळी? भगतसिंग वाचले का? का फक्त भगतसिंग देशासाठी लढणारेच माहित आहेत तुम्हाला? भगतसिंगांना ज्या दिवशी फाशी होती का नाही, त्याच्या आधी त्यांचे वकील प्राणनाथ मेहता त्यांना भेटायला गेले. त्यावेळेस भगतसिंगांनी पहिला प्रश्न विचारला त्यांना, मी सांगितलेलं पुस्तक तुम्ही आणलं का? कुठलं पुस्तक होतं ते? The revolutionary Lenin. ते पुस्तक भगतसिंगांच्या हाती ठेवलं आणि भगतसिंगांनी ते वाचायला सुरुवात केली, वर बघितलं सुद्धा नाही. कोण आहे रे? ते मागची मंडळी एकदा खाली बसा रे. असं मध्ये मध्ये कोणी, मागची मंडळी म्हटल्यावर तुम्ही मागं बघायची गरज आहे? मी आहे ना बघायला तिकडे. असं कोणी मध्ये उठलं की नाही, मला असं विधवा झाल्यासारखं वाटतं. लग्न झाले का तुमचे तरुण मंडळी? बाबा बाबा, अरे करून घ्या ना. अरे तरुण आहे, लग्न होईना झाले बरं. मग मुलींचा काळ आलेला आहे. मुलींना आता पोरग नोकरीला पाहिजे, सरकारी नोकरीला, त्याच्याकडे शेती पाहिजे. तिला शेतीतलं काहीच येत नाही, तरी तिला शेती पाहिजे. खतरनाक काळ आलेला आहे. पहिले काळ खतरनाक होता, पहिले पोरांचा काळ होता. मुलीला पुढे बसवायचे, गाणं येते का बाई, आणि स्वयंपाक येते का बाई, आणि चालून दाखव. आता काळ बदलला, आता पोरी पोराला म्हणतात चालून दाखव. एक माझा मित्र आहे रमेश, वयाच्या 26व्या वर्षी चांगले स्थळ त्याला आले, पण याचे नखरे एवढे, मला सुंदर पाहिजे, देखणी पाहिजे, अशीच पाहिजे, तशीच पाहिजे. याच्या तोंडावर चिमणी हागत नाही. स्वप्न याचे 38 वर्षाचा झाला, लग्नच नाही. एसटीत पोरी मस्त बिंदास बसतात याच्या शेजारी, काय तर आपल्या बापाच्या वयाचा आहे बा. पोरगी पाहायला गेला, पोरीच्या बापानं पसंत केलं, पोरीनं पसंत केलं, पण पोरीची आई आली पोहे घेऊन, आणि जसं या रमेशला पाहिलं चक्कर येऊन पडली. तिले किचन मध्ये नेलं, पाणी टाकलं तिच्या तोंडावर, अरे काय झालं? अरे काय झालं? अहो माय, यो तर माया टाइम आले, मलाही पाहायला आलता. खतरनाक आहे. लग्न तुटण्याचं एकमेव कारण नाही, कोणीही कारणानं लग्न. माझा एक मित्र आहे, फक्त शेवटचं सांगतो, कवितेवर येतो, गणेश शांताराम काळे नाव आहे त्याचं. काय आहे?
त्याच्या जिभेला शेंडा नाही, फक्त बोबडा बोलते तो. पोरगी पाहायला गेलो, पोरीचा बाप म्हणे, काय नाव आहे पोराचं? म्हटलं, एक मिनिट, गणेश शांताराम काळे नाव आहे पोराचं. वा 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 वा, पोरग काही शिकलेलं विकलेलं आहे का नाही? माझ्या आधी हेच बोंब बोललं, डीएड झालंय माझं, शिक्षित आहे मी, शिक्षित. आ बोबडा या, नको बाबा यो आमच्या पोरीला, नको नको, जावा तुम्ही. लग्नच नाही हो, 7-8 वर्ष गेले. आता ह्या लॉकडाऊनचा काळ संपल्यानंतर मला म्हटलं, अनंत भाऊ, तुमची चांगली ओळख आहे, एखादं स्थळ आपल्यासाठी परत पहा. म्हटलं, ए बोबडा बोलतो तू, मध्येच पचकतं तिकडे. नाही म्हणे, आता तुम्हीच माझं इंट्रोडक्शन करून द्या, मी एक शब्द बोलणार नाही. म्हटलं, बोलला तर हानत हानत घरी आणीन. नाही म्हणे, एक शब्द बोलणार नाही. गेलो बा पोरगी पाहायले. पोरीचा बाप म्हणे, काय नाव आहे पोराचं? म्हटलं, एक मिनिट, गणेश शांताराम काळे नाव आहे पोराचं. बरं बरं बरं, पोरगं काही शिकलेलं बिकलेलं आहे का नाही? आणि डीएड झालंय पोराचं, शिक्षक आहे पोरगा. वा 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 वा, पसंत आहे म्हणे आम्हाला, तरना बाण पोरगा आहे. त्याला काय माहित आहे बोबडा आहे. पसंत आहे म्हणे. पसंत पसंती झाली. मला वाटलं जमलं बा, एक समाजसेवेचं आपण काम केलं. नाही हो, ती नवरी मुलगी चहा घेऊन आली. चहा होता गरम, मले दिला आणि त्यालाही दिला. मी आपला हळूहळू घेतला, पण हे जसं काही 10 दिवस जेलमध्ये होतं, आजच सुटलं. असा सुरकन झुरका मारला यानं. चहा होता गरम, याले लागला चटका. म्हटला ला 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 ला. अरे म्हटलं, काय झालं? दलम आहे. अरे हे लका म्हणलं लका, हे खंडोबाच्या नावानं चांग भला, आता देवाला सोडा लागतं, तुला लग्न होत नाही. मला वाटलं विषय आता संपला. हो संपला नाही, आश्चर्य पुढे आहे. त्या नवरी मुलीनं असं पदर वर घेतला, म्हणे असू द्या दलम तर दलम, फुतून फुतून पिऊन जाता. जमलं म्हटलं बा, झालं. मला इथं आला आल्या मी सदानंद भाऊंना विचारलं, म्हटलं कोणत्या कविता घेऊ इथं? ते म्हणत आमच्या नाटकांमुळं असा खतरनाक रसिक वर्ग तयार व्हायलाय म्हणे की तुम्ही कुठलीही कविता सादर करू शकता म्हणे. राजकारणावर सादर करा, शेतकऱ्यावर सादर करा, मैत्रीवर सादर करा, मायबापावर, प्रेमावर. म्हटलं प्रेमावर बी चालते का? प्रेम तर आवडीचा विषय आहे म्हणे त्याच्या. अहो नाही नाही म्हटलं, जरा ज्येष्ठ लोक पुढे बसलेले असतील, ते दिसायलेच ज्येष्ठ आहेत म्हणे फक्त. त्याच्या काळजात एक 22 वर्षाचा तरुण आहे म्हणे, इंस्टाग्रामवर लाईव्ह असतो 12 तास.
आता मला बघायचंय तो तरुण किती वर्षाचा आहे. पहिलं कडवं घेईल, जर ते तुम्हाला वाटलं की बा तुम्हाला आवडते. सगळ्यात जास्त महाराष्ट्रात या कवितेला व्ह्यू आहेत. मग अशी तुम्ही ते व्ह्यू सांगितले की नाही सर, त्या एका चॅनलवरच्या सांगितल्या. ही कविता 4 मिलियनच्या वर गेली काही काही ठिकाणी. याचा मॉबच वेगळा आहे. प्रेमावर कविता आहे ही. तरुणांची काळजी आहे बरं मला. हो, प्रेमाला काही माझा विरोध थोडी आहे. प्रेम खूप श्रेष्ठ आहे हो. पोथी पढ पढ जग मुआ, पंडित भया न कोय, ढाई आखर प्रेम का पढे सो पंडित होय. किती खतरनाक श्रेष्ठ प्रेम आहे, कबीरानं सांगितलं. पण ते प्रेम जुनं आहे जरा. आताच्या काळात सर वेगळा विषय झालेला आहे, सगळं इन्स्टंट झालेलं आहे. एकाला हाय, दुसऱ्याला बाय आणि तिसऱ्या संग पळून जाय. टाळ्या वाजू नका तुम्ही, टाळ्या वाजवायचा विषय आहे का हा? पोरीचा पोराला फोन आला, अरे स्वप्नील माझं लग्न ठरलंय, मला विसरून जा. स्वप्नील माझं लग्न ठरलंय, मला विसरून जा. ते म्हटलं बाई मी विसरून जातो, पण मी स्वप्नील नाही, मानाव आकाश आहे. रॉंग नंबर लागला तू. बरोबर म्हणे आकाश, काही हरकत नाही, तू विसरून जा. आणि वेळ भेटला तर स्वप्नीलला कॉल करून सांगून दे विसरायला. अशा काळात आपण आहोत. कशाला वाचला चेहरा पुस्तके वाचणाऱ्याने, उभा रस्ता बदलला रे तिच्या एका इशाऱ्याने. बाबा बाबा, 16 वर्ष पुस्तकं वाचण्याचा काळ असतो. तरुणांनो, उगाच चेहरे वाचत बसू नये. पुस्तकं वाचण्याच्या काळात पुस्तकच वाचली पाहिजेत. माझ्या घरच्यांनाही वाटलं होतं पोरगं हुशार आहे, रस्ताच बदलला. या लोकांकडनं पुढे बसलेले शिका. त्यांनी त्यांच्या आयुष्यात फक्त पुस्तकच वाचली असती तर आज ते सगळे कलेक्टर असते. हा विषय वेगळा आहे, हा आपला विषय नाही. कशाला वाचला चेहरा पुस्तके वाचणाऱ्याने, उभा रस्ता बदलला रे तिच्या एका इशाऱ्याने. जवा या जिंदगानीची उघडली फाटकी पाने. ही फाटकीच पानं असतात हा? नाही बोरकर सर, तुम्ही कशाला हसलाय? जवा या जिंदगानीची उघडली फाटकी पाने, मनाला मारला रफू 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 समजते ना? रफू. तिच्या एका इशाऱ्याने तुझ्या गावावरून ग जवा जवा जाईन मी, जरी भुललीस तू तुले चोरून पाहिन मी. मगाशीच सांगितलं तुम्हाला, कुणाला कुठं झोंबेल ही कविता सांगता येत नाही. ही लहान प्रत्येकाच्या आयुष्यातला काळ आहे हा. प्रेम काय फक्त तरुणांची जहागिरी आहे का? तुम्हाला काय माहित आहे यांच्या आयुष्याबद्दल? माहित आहे का? त्यामुळं टाळ्या शेजारच्याला बघून वाजवू नका. इतिहास आपला आहे, प्रेम आपला आहे. सगळ्यांच्या तरुण वयातल्या प्रसंगांना आता उजाळा मिळणार आहे बरं का. ही कविता लहानपासून म्हाताऱ्यापर्यंत सगळ्यांसाठी आहे. राळेगण सिद्धीमध्ये अण्णा हजारेंच्या समोर सुद्धा मी ही कविता सादर केलेली आहे आणि त्यांना खूप आवडलेली आहे. या कवितेला वन्स मोर आहे बाकीच्या लोकांकडनं. तुझ्या गावावरून जवा जवा जाईन मी, जरी भुललीस तू तुले चोरून पाहिन मी. तू जो संसार थाटला उभा होईल सोन्याचा. कुणी कोणाला दगा दिलेला नाही. कथेवर लक्ष ठेवा, शेवटचा क्षण आहे. ज्येष्ठ लोकांनी पण आपला इतिहास आठवा. प्रसंग आठवतोय का? तू तुझ्या आयुष्यात सुखी राहा, मी माझ्या आयुष्यात सुखी राहतो. माझी शपथ आहे, रडायचं नाही. हा, तुझ संसार थाटला उभा होईल सोन्याचा, नको डोळ्यात पाहू ग भरवसा नाही पाण्याचा. जशी आलीस येताना जातशीच जाताना, जशी आलीस येताना जातशीच जाताना, कशाला कोवळी मिठी, कशाला त्रास ओठांना. काहीच लोकांना कळलेलं आहे, ही सगळ्यांना कळणार नाही. ज्यांच्या ज्यांच्या आयुष्यात हे अमृताचे क्षण आलेले आहेत त्यांनाच कळेल या ओळींचा अर्थ काय आहे.
जशी आलीस येताना, जा तशीच जाताना, कशाला कोवळी मिठी, कशाला त्रास ओठांना. कुणी जर तार छेडले, हृदयाचे तार छेडले, कुणी जर तार छेडले, तुझे गाणेच गाईन मी. जरी भुललीस तू, तुले चोरून पाहिन मी. मले जीव लावला जितका. याच्यात 99% लोकांच्या भावना आहेत. मले जीव लावला जितका, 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 मले जीव लावला जितका, तू ह्या नवऱ्याले लावजो. अहो, हास्याचा विषय नाही, किती सात्विक भावना आहे पा कवीची. अख्ख्या ब्रह्मांडात मायाएवढा निरागस कवी तुम्हाला भेटणार नाही. मले जीव लावला जितका, तू ह्या नवऱ्याले लावजो, घरी दुसऱ्याच्या जाताना मले काढून ठेवजो. आता चेहरा तुझा परका, मिठी दुसऱ्याच छातीला. आता चेहरा तुझा परका, मिठी दुसऱ्याच छातीला. मला जे काय सांगायचे माझ्या सांगेन रातीला. सांगना, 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 चमत्कार घडेल का? सांगना, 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 चमत्कार घडेल का? माझ्या नावाचा ठोका तुझ्या काळजात पडेल का? आता हे विश्व शब्दांचे तुला कवितेस वाहीन मी. जरी भुललीस तू, तुले चोरून पाहिन मी. गरज पडणार काठीची, काठी, काठीची. शेवट कवितेचा. ही लहानपासून म्हाताऱ्या सगळ्यांसाठीच कविता आहे. का बोललो मी? कारण प्रेम काही तरुणांची जागीर नाही, फक्त आमचे आदर्श बदलले. हीर रांझा, लैला मजनू, मैं तेरे लिए चांद तारे तोड़ के लाऊंगा. वडापाव दुसऱ्याच्या पैशात खात होते.
मैं दुनिया हिला दूंगा. घागरी उचलता येत नाही तुला घरातली. एवढ्या मोठमोठ्याची गरज आहे का काय? सुबह से लेकर शाम तक, शाम से लेकर रात तक, रात से लेकर सुबह, सुबह से फिर शाम तक मुझे प्यार करो. पण बाकीचे काम तो बाप करणार आहे का काय माणूस? काही तर त्याले हीर रांझा लैला मजनू. माझं पहिलं प्रेम म्हणजे कॅटरीना कैफ, माझं पहिलं प्रेम म्हणजे ऐश्वर्या राय. अरे झंडूबाम, अबे तुझे डोळे बंद होते तेव्हापासून तुझी आई तुझ्यावर प्रेम करते. माती झाली तिची, जगात न गेली तरी तिचं प्रेम आपल्यावरचं तसुभरही कमी झालं नाही. ही आपली आई, हेच आपलं पहिलं प्रेम असतं, बाकीचं सगळं नंतर असतं. पण आदर्श वेगळे. शहाजहान, त्या शहाजहाननं मुमताजसाठी ताजमहाल बहाल केला, कामगारांचे हात कापले. त्यांचं प्रेम खरं होतं का मला माहित नाही. हीर रांझा, लैला मजनू, राधाकृष्ण यांचं प्रेम खरं होतं का आपण बघायला नव्हतो. मी बघितलेलं खरं प्रेम माया गावाजवळ 72 वर्षाचा म्हातारा आणि 65 वर्षाची म्हातारी गावापासून 2 किलोमीटर लांब असलेल्या फाट्यावर बसची वाट बघत बसलेले असतात. तरुणांनो लक्षात ठेवा, उन्हाळ्याचे दिवस, जीवाची लाही लाही करणार ती ऊन, ही सगळी परिस्थिती त्या म्हाताऱ्याच्या लक्षात येते. म्हातारा उठतो, काठी टेकवत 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 म्हातारीच्या शेजारी जाऊन सूर्याच्या दिशेनं उभा राहतो. या म्हाताऱ्याची सावली म्हातारीच्या अंगावर पडते, म्हाताऱ्याची सावली म्हातारीच्या अंगावर पडते. पण या गोष्टीकडे त्या म्हातारीचं लक्ष नसतं, या गोष्टीकडं त्या म्हातारीचं लक्ष नसतं. पण त्या म्हातारीच्या नकळत तिच्या अंगावर सावली धरण्यासाठी ऊन खांद्यावर घेणारा तो म्हातारा मला शहाजहानपेक्षा श्रेष्ठ वाटतो आणि खऱ्या प्रेमाची परिभाषा सांगून जातो. त्यामुळं खरं प्रेम जर करायचं असेल त्याला विरोध नाही, पण खरं प्रेम सात्विक असलं पाहिजे. एखाद्या व्यक्तीवर जर आपलं प्रेम आहे, ती व्यक्ती मरेपर्यंत आनंदी राहावी, हा प्रेमाचा सगळ्यात मोठा अर्थ असतो. तुम्ही पीके चित्रपट बघितला असेल तरुणांनी, त्याच्यात शेवटचं वाक्य आहे, "You love me enough to let me go." माझ्यावर एवढं प्रेम कर की मला जाऊ दे. तुम्ही सगळे तरुण आहात म्हणून मला प्रेमावर बोलणं गरजेचं आहे. प्रेम काही चुकीचं नाही हो, पण मग मी तिला विचारलं आणि तिने मला नाही म्हटलं म्हणून मग मी तिच्यावर ऍसिड टाकीन आणि तिचा चेहरा खराब करून टाकीन, हे दलिंदर प्रेम आहे, याले प्रेम म्हणत नाहीत. त्याग हा प्रेमाचा सर्वोच्च. मंदाकिनी आमटे, प्रकाश बाबा आमटे, प्रेमच आहे ना त्यांचं.
समाजसेवकाचा मुलगा प्रकाश बाबा आमटे, मंदाकिनी आमटे, नागपूर युनिव्हर्सिटीच्या ब्युटी क्वीन, त्यांचं प्रेम झालं. त्यांनी बाबा आमटेंना सांगितलं. बाबा आमटे म्हटले, बाळा, हे आमचं समाजसेवेचं काम चालते, तुला हे सगळं झेपल का? मंदाकिनी आमटे म्हटल्या, जेव्हा जेव्हा गरज पडेल प्रकाशच्या पाठीशी मी खंबीरपणे उभं राहील. फक्त बोलल्या का त्या? करून दाखवलं. 40 दिवस तांदूळ खाऊन राहिलं ते कुटुंब. नाही तर आजचे पोरं बोलतात, तू जेवली नाही तर मग मी जेवणार नाही, आणि हे डकार देत असते, जेवली नाही. तसं आहे का ते? अहो, भरलेल्या सभेत एकदा प्रकाश बाबा आमटेंनी विचारलं मंदाकिनी आमटेंना, जेव्हा जेव्हा मी पडलो परत परत उभं राहण्याची उमेद तू दिलीस, खरं सांग मंदा, काय पाहिलंस या फाटक्या माणसात, मी तुला काय दिलं? त्यावेळेस मंदाकिनी आमटेंचं उत्तर होतं, अरे काय दिलंस म्हणून काय विचारतोस प्रकाश, जगण्याचं समाधान दिलंस तू. हे समाधान आपल्याला एकमेकांच्या डोळ्यात शोधता आलं पाहिजे, त्याला खरं प्रेम म्हणतात. तो प्रेम दुसरं तिसरं कुठलं नाही हो. गरज पडणार काठीची, काठी काठीची, गरज पडणार काठीची, लागता चाहूल साथीची, उजळणी करेल आयुष्या तुझ्याही वाटा घाटीची, बिचाऱ्या वेदनेलाही सदा बेधुंद भासलो मी, बिचाऱ्या वेदनेलाही सदा बेधुंद भासलो मी, शपथ होती न रडण्याची, उभा हा जन्म हासलो मी. जिथे पीक येईल अश्रूंचे, जिथे पीक येईल अश्रूंचे, जिथे पीक येईल अश्रूंचे, तिथे तुजला पेरीन मी. जरी भुललीस तू, तुले चोरून पाहिन मी, तुझ्या गावावरून ग जवा जवा जाईन मी. जरी भुललीस तू, तुले चोरून पाहिन मी, तुले चोरून पाहिन मी, तुले चोरून.